नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर शेतकरी बांधवांनो, आज दिनांक 28 फेब्रुवारी 2024 रोजी शेतकऱ्याच्या खात्यावर pm Kisan योजनेचा एक हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचे 2 हप्ते असे 3 हप्ते मिळून 6000 रुपये येणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्या खात्यामध्ये pm Kisan योजनेचे 2000 तसेच नमो शेतकरी योजनेचे 4000 आले का ते कसं चेक करायचं याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर त्यासाठी मित्रांनो, तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमध्ये क्रोम ब्राउझर ओपन करायचे आहे आणि क्रोम ब्राउझर ओपन केल्याच्या नंतर तिथे तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे, ती लिंक कॉपी करून तुमच्या मोबाईलमध्ये ओपन करून घ्यायची आहे. आणि लिंक ओपन केल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारचं एक पोर्टल ओपन होईल आणि पोर्टल ओपन झाल्याच्या नंतर तिथे तुम्हाला 2 ऑप्शन दिसतील, त्यामध्ये लॉग इन आणि दुसरा ऑप्शन असेल बेनिफिशरी स्टेटस. तर शेतकरी बांधवांनो, बेनिफिशरी स्टेटस या पर्यायावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर अजून 2 ऑप्शन दिसतील, रजिस्ट्रेशन नंबर आणि मोबाईल नंबर. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही pm Kisan योजनेची KYC करते वेळेस जो मोबाईल नंबर दिला होता तो मोबाईल नंबर इथे टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर टाकून घेतल्याच्या नंतर समोर तिथे कॅप्चा टाकून घ्यायचा आहे आणि कॅप्चा फिल केल्याच्या नंतर गेट डाटा या पर्यायावर क्लिक करायचे आहे. तर शेतकरी बांधवांनो, पेमेंट तुमच्या खात्यामध्ये क्रेडिट केला असेल तर त्याची माहिती तुम्हाला या ठिकाणी दिसेल आणि जर क्रेडिट केलं नसेल तर या ठिकाणी तुम्हाला तुमच्या पहिल्या हप्त्याची माहिती दिसेल आणि दुसऱ्या आणि तिसऱ्या हप्त्याची माहिती दिसणार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याचं स्टेटस पाहू शकता. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या Baba iet चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.